नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. सो आमची आज आहे फिफ्थ वेडिंग Anniversary आणि आमच्या मम्मी पप्पांची पण वेडिंग Anniversary आहे आज. सो आम्ही मस्त सेलिब्रेशन करणार आहोतच, पण आत्ता आम्ही आलो इव्हिनिंग वॉकला आणि दिवसभर पण मस्त मस्त काय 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 टेस्टी टेस्टी आम्ही खाल्ले ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि स्मॉलीला आम्ही आलो इव्हिनिंग वॉकला घेऊन, because आजी आजोबा गेले आहेत बाहेर आणि मग आज दिवसभर आम्ही स्मॉलीला वागवलं आहे, मस्त आराम झाला आहे. आणि आता मस्त इव्हिनिंगला आलो आहे, छान वेदर आहे, तर स्मॉली पण एन्जॉय करते है ना स्मॉली? स्मॉली छान छान एन्जॉय करते तू इव्हिनिंग वॉक.
सो येस, ही होती आजची आफ्टरनूनची टेस्टी ट्रीट. आणि मस्त आम्ही दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवले होते, खूप टेस्टी झाले होते. आणि सकाळी सकाळी आम्ही शिरा खाल्ला होता म्हणजे ब्रेकफास्टला. तर आम्ही असं जेवतोय आणि स्मॉली अशी खेळती आहे.
थोडा आराम वगैरे
करून मग आम्ही निघालो इव्हनिंग वॉकला आणि स्मॉलीला पण सगळं जेवण वगैरे देऊन आता आम्ही थोडं फ्रेश व्हायला चाललोय.
हाय स्मॉल, कुठे चालली? कुठे चालली तू? वॉकला चालली आहेस का? हो का, हो का स्मॉल, वॉकला चालली आहे, इव्हिनिंग वॉकला चालली आहे स्मॉल. स्मॉल जीप काढून दाखवू का आज तू कशी जीप काढतीये स्मॉल?
असं सगळं रस्त्याने बघत बघत स्मॉली वॉक करत असती. आम्ही असं विचार केलाय वॉक करता करता आधी देवाच्या मंदिरात जायचं. एक तुळजाभवानी माताचं हे मंदिर आहे, पण हे क्लोज होतं. आम्ही आधी जाणार आहे कॅफेला, थोडं कॉफी वगैरे प्यायला आणि मग नंतर जाणार आहे मंदिरात.
टीथर नाही आहे म्हणते.
हे रस्त्याने जाता जाता स्मॉलीचे बाबा स्मॉलीसाठी शॉपिंग करतायत. <laughs> कलरफुल असा बॉल ते बघतायत स्मॉलीसाठी. येस, वॉकिंग करता करता आम्ही आलोय आता पॉकेट कॅफेला. ॲक्च्युली मागेही दीदी आणि मी आलेली होती, कारण हेच आमच्या घराजवळ एकदम म्हणजे वॉकेबल डिस्टन्सला आहे. बाकी सगळे कॅफे आणि हॉटेल्स त्याला थोडंसं म्हणजे बेबीला घेऊन तरी गाडीनेच जावं लागेल, एवढं डिस्टन्स तरी आहे. सो हे अराउंड 500 मीटरवर वगैरे आमच्या घरापासून पॉकेट कॅफे आहे आणि कॉफी पण इथली खूप छान आहे. तर मी इथे यायला प्रेफर करते मोस्टली बेबीला घेऊन तरी. इथे आम्ही आमच्या बेबीचं खेळणे घरीच विसरलो आणि मग तिला काय द्यायचं म्हणून आता खेळायला बलून्स इथले आणि थोडं कप वगैरे देतोय. तर ती अशी खेळते, पण ती बलून तोंडात घालते, त्यामुळे तिच्याजवळून आम्ही बलून काढून घेणार आहे.
आ, किसके है बलून? मेरे पास आ गए हो. स्मॉली, तुझा कप कुठे आहे?
You all know, सगळीकडे छान छान वातावरण झालेलं आहे, म्हणजे थोडं पाऊस वगैरे पडतोय, तर इव्हिनिंग वॉकला खूप छान वाटतंय आज. आणि पावसाळाच आता असं सुरू झाल्यासारखं वाटतंय. गरमी तर आहे घरात, पण बाहेर आज थोडं थंड हवा आहे, तर स्मॉली पण असं छान एन्जॉय करते. स्मॉली, मग आता तिला भूक लागली आहे, तर आम्ही जातोय घराकडे. विचार करत होते सगळ्यांना काहीतरी गिफ्ट घेऊन यावं आज, आणि मग मी आवरून वगैरे घेतलं आणि मग माहिती पडलं की मम्मी पप्पा स्कूटी घेऊन गेले आणि पण मला फोर व्हीलर वगैरे तेवढी जमत नाही. मग आता गिफ्ट वगैरे घ्यायला तर मी गेले नाही आज. तर असंच मग स्मॉलीसोबत आम्ही टाईम स्पेंड केला आणि असंच सिम्पल सेलिब्रेशन आम्ही आज करणार आहे आमच्या बाळासोबत. व्हाईट फॉरेस्ट मला पण तोच आवडला होता, व्हाईट ना? येस. सो आम्ही केक वगैरे घेतलेला आहे आणि आम्ही चाललोय आता घराकडे. स्मॉली, काय झालं का बाळा? चालली गाडीमध्ये. ही आमची सोसायटी. सोसायटीला क्रॉस करून आम्ही निघालोय टेम्पलला. साठी मी असे थोडे फ्लावर्स घेतले आमच्या सोसायटीमधून. खूप छान छान फुलं आमच्या सोसायटीमध्ये आहेत सगळ्यांच्याच घरी. तर एक फ्लावर घेतले आणि स्मॉली आणि तिचे डॅडी समोर गेलेत, because स्मॉलीला हळूहळू हळूहळू न्यायला लागतं. बाळा, स्पेशल आज मेंबर है फोटो निकालने के लिए.
पहिले पण कसे काढले जातात?
फोटो निकालने के लिए बुलाया गया है स्पेशल मेंबर.
काय?
अब तू एक साल की हो जाएगी.
तू नाही लावलं का त्याला? तुम्ही
काय?
मॉम डॅड मध्ये सगळे चौघं येतो ना आपण.
आमचे मॉम डॅड तुम्ही आणि तिचे मॉम डॅड आम्ही.
All in one.
All in one cake. Thank you, thank you.
All in one नाही का? All in one. हा, All in one.
अरे वा, हा.
आला.
चलो, happy anniversary.
Mom dad.
Happy anniversary mamma, daddy.
Happy anniversary.
हो, तिला काय आनंद झाला.
अरे कसं रे? अरे अरे यार, शिट.
दाखव, मी काढून दाखव.
एक जण हात भरवा.
हा हा.
हा. आ.
हम्म.
क्रीम होतं म्हणून.
हम्म.
हा, चल चल, आपण उठू इथून, उठू ना, उठू ना.
बेरील नुकतीच स्पोर्ट्स वगैरे खेळून आलेली आणि मी तिला लगेच म्हणजे फ्रेश न होताच फोटोज वगैरे काढायला आणि सेलिब्रेशनसाठी बोलावलेलं. तर ती बिचारी आली आणि आमचे छान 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 फोटोज काढून दिले. So thanks to Beryl. आणि आता बेरील लगेच Cake वगैरे खाऊन निघाली आहे, कारण ती पण थकली आहे स्पोर्ट्स खेळून आणि ती पण जाणार आहे. आणि आम्ही पण आता थोडं आवरून बाळाला जेवण वगैरे देणार आहे. So celebration is over here. आता आम्ही जेवायला जाणार. येस, सो रात्री आम्ही निघालो डिनरला आणि डिनरला निघताना एवढं छान वातावरण होतं, म्हणजे एकदम थंड वातावरण होतं. आणि स्मॉली बघा, स्टेअरिंग तर सोडतच नाही, म्हणजे तिला फ्रंटला बसलं म्हणजे स्टेअरिंगवाला सीटच आवडतं. सो आम्ही बॉम्बे चॅप कॉर्नर इथे आलेलो आहे निगडीला आणि छान दिसतंय हॉटेल. तर बघूया आतमध्ये कसं आहे. थोडं ॲम्बियन्स वगैरे तर छान आहे, थोडं कंजेस्टेड आहे, जागा कमी आहे पण छान आहे. आणि इथे आलं आहे आमचं काय होतं हे, सोया, व्हाईट सोया तर स्टार्टर तर छान होतं वन टाईम टेस्टसाठी. आणि नंतर मी मागवले मशरूम आणि घरच्यांनी मागवलं आहे सगळं मेन कोर्स. तर आम्ही इथे असं खातोय छान. स्मॉली खाते गाजर आणि आम्ही करतोय जेवण. तर इथे आलं आहे आमची ऑर्डर, म्हणजे सगळ्यांनी या तिघांनी मिळून तर जेवण मागवलं होतं आणि मी मस्त मशरूम आणि मशरूम स्टार्टर आणि सोया चाप स्टार्टर.
मशरूम.
जेवण झाल्यावर घरी निघताना खूप जास्त पाऊस होता आणि मग कसं जावं हा विचार चालू होता. मयूर पाटील विचार करतायत की गाडी इकडे घेऊन यायची की तिकडे घेऊन जायचं, असं सगळं चालू आहे. पूर्ण रोडवर असं पाणी पाणी झालेलं आहे.
सो अशा प्रकारे मंडळी सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे घरी, म्हणजे डिनर करून. तर सगळे आम्ही आता झोपणार मस्त. स्मॉलीला ऑलरेडी झोप आली, आता तिला मी झोपून ठेवणार आणि मग मी पण झोपणार, कारण मला पण उद्या जायचं आहे ऑफिसला. आणि खूप छान होता आजचा दिवस. स्मॉलीसोबत सगळं टाईम स्पेंड झाला, पॅरेंटिंग मोड होता आजचा आणि प्लस सेलिब्रेशन पण झालं आणि खूप खूप छान वाटलं. तर फिफ्थ Anniversary आमची छान गेली आणि आमच्या मम्मी पप्पांची पण Anniversary आज होती, त्यांचा पण दिवस छान गेला. ते आळंदीला गेले होते देवदर्शनाला, तर त्यांचा पण दिवस छान गेला. So yes, this was the mini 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 vlog and भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time please like, share and subscribe. Bye, good night.